कोरीवडे सरपंचांनंतर भादवन सरपंचांवरही अविश्वासाचा घणाघात... भादवनमध्ये 10 विरुद्ध 2 मतांनी अविश्वास ठराव मंजूर. ग्रामस्थ मतदानानंतर भादवन सरपंचांची गच्छंती निश्चित होणार का याकडे लागलंय तालुक्याचं लक्ष. आजरा तालुक्यातील ग्रामपंचायतींमध्ये लोकनियुक्त सरपंचाविरोधातील अविश्वास ठरावाची लाट सुरू झाली आहे. कोरीवडे सरपंच शिवाजी पाटील यांना अविश्वास ठरावानंतर पद सोडावं लागलं, तर भादवन ग्रामपंचायतीतही 10 विरुद्ध 2 अशा बहुमताने सरपंच माधुरी रणजित गाडे विरोधात ठराव मंजूर झालाय. विशेष सभेत शासन प्रतिनिधींच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. आता भादवनमध्ये पुढील टप्प्यात ग्रामस्थ मतदानानंतर सरपंच पदाविषयी अंतिम निर्णय घेतला जाईल. कोरिवडे ग्रामपंचायतीत सरपंच आणि उपसरपंचांवर अविश्वास ठराव मांडण्यात आला होता. मात्र उपसरपंच बचावले आणि सरपंच शिवाजी पाटील यांना 298 विरुद्ध 152 अशा मताधिक्यानं पद गमवावं लागलं. ही विशेष सभा आजरा पंचायत समितीचे बीडीओ संजय ढमाळ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. भादवन ग्रामपंचायतीत 2 वर्षापूर्वी लोकनियुक्त सरपंचपदी विराजमान झालेल्या माधुरी गाडे यांच्यावर 11 सदस्यीय ग्रामपंचायतीतील 10 सदस्यांनी अविश्वास ठराव मांडला. त्याच्यावर अधिकारपदाचा दुरुपयोग, कारभारात मनमानी, कर्तव्यात कसूर आणि विकास कामांमध्ये पारदर्शकता नसल्याचे आरोप ठेवण्यात आले. उपसरपंच संजय पाटील आणि सदस्य अर्जुन कुंभार, बाळकृष्ण सुतार, प्रमोद घाडगे, तनुबाई देवकर, सुनंदा पाटील, नीलम देवलकर, शीतल केसरकर, अश्विनी पाटील आणि संगीता देसाई यांनी ठराव मांडला. आजरा तहसीलदार समीर माने यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या विशेष सभेत 10 विरुद्ध 2 मतांनी ठराव मंजूर झाला. यासाठी अविश्वास ठराव दाखल केलेले 10 सदस्य खास सहलीवर नेण्यात आले होते आणि आजच्या बैठकीपूर्वीच ग्रामपंचायतीत परत आणण्यात आले. केवळ सरपंच माधुरी गाडे आणि सदस्य संजय केसरकर यांनी ठरावाच्या विरोधात मतदान केलं. आता पुढील टप्प्यात ग्रामस्थ मतदान होणार असून त्यानंतर सरपंच माधुरी गाडे यांना पद सोडावं लागणार का याचा अंतिम निर्णय होईल.